Hi friends, M K all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे M K All News. तर मित्रांनो, आर पी एफ म्हणजे रेल्वे सुरक्षा दलात सातशे अठ्ठ्याण्णव जागासाठी भरती निघालेली आहे. मित्रांनो, स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, टोटल जागा आहेत सातशे अठ्ठ्याण्णव. फक्त शैक्षणिक पात्रता म्हणजे शिक्षण दहावी पास पाहिजे मित्रांनो. आणि अर्जाची शेवटची तारीख आहे तीस जानेवारी दोन हजार एकोणीस. टोटल काय काय असणार आहे, फिजिकल कसं असणार आहे ते पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. स्टार्टपासून एंडपर्यंत नक्कीच बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर टोटल पद बघा सातशे अठ्ठ्याण्णव जागा आहेत. पदांचे नाव पण आहे तिकडं. कॉन्स्टेबल कॉन्स्टेबल तीन कॉन्स्टेबल आहेत त्याच्यात, म्हणजे पाच कॉन्स्टेबल आहेत त्याच्यात. विविध पोस्ट आहे, वॉटर करिअर म्हणा, सफाईवाला म्हणा, वॉशरमॅन, माळी. ओके, तर तुम्ही इकडं बघू शकता हो जागा चारशे बावन्न, एकशे नव्याण्णव, एकोणपन्नास, एकोणपन्नास, सात, वीस, बावीस असे टोटल सातशे अठ्ठ्याण्णव जागा आहेत. कुठल्या म्हणजे कुठल्या पोस्टला तुम्हाला आवडेल त्या पोस्टला तुम्ही नक्कीच फॉर्म भरा मित्रांनो. तर शैक्षणिक पात्रता म्हणजे शिक्षण फक्त दहावी पास पाहिजे मित्रांनो. आणि शारीरिक पात्रता आणि शारीरिक कार्यक्षमता चाचणी म्हणजे फिजिकल पण एक्झाम घेतली जाते. आणि किती हाईट पाहिजे, किती चेस्ट पाहिजे आणि एज किती पाहिजे या पण सांगितलेलं आहे पूर्ण व्हिडिओमध्ये. ओके मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता पुरुष आणि महिला. तर उंची जनरल आणि ओ बी सीसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे आणि एस सी एस टीसाठी एकशे साठ पाहिजे पुरुषांसाठी आहे. आणि छाती ऐंशी, नॉर्मल ऐंशी पाहिजे आणि फुगून पाच सेंटीमीटर म्हणजे पंच्याऐंशी सेंटीमीटर. तर एस सी एस टीसाठी शहात्तर पॉईंट दोन तर फुगून एक्क्याऐंशी पॉईंट दोन पाहिजे मित्रांनो. तर फिमेलसाठी फक्त हाईट बघितले जातात. जनरल ओ बी सीसाठी एकशे सत्तावन्न, एस सी एस टीसाठी एकशे बावन्न. तर फिजिकल घेतली जाते, आठशे मीटर पळायचा असतो तीन मिनटं चाळीस सेकंदमध्ये आणि लांब उडी नऊ फूट असतो आणि उंच उडी तीन फूट असतो मित्रांनो. ओके, तर हे फिजिकल कंपल्सरी घेतली जाते. आणि वयाची मर्यादा बघायला गेलं तर आपण वय एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीपर्यंत अठरा ते पंचवीस वय असायला पाहिजे मित्रांनो. एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट दिलेलं आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट दिलेलं आहे. तर ही जी नोकरी असते ना मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये असते, कुठं पण आपल्याला पाठवू शकतात त्यांनी. ओके, असं फिक्स नाही आहे की पुण्यामध्येच भेटणार, मुंबईमध्येच भेटणार, पूर्ण भारतात कुठं पण आपल्याला पाठवतात. तर याची फी आहे बघा मित्रांनो, जनरल ओ बी सीसाठी पाचशे रुपये फी आहे आणि S C S T E B C आणि अल्पसंख्या माजी सैनिक यांच्यासाठी अडीचशे रुपये मित्रांनो. ओके, तर मित्रांनो फी तर थोडं मोठं आहे, पाचशे रुपये जनरल आणि ओ बी सीसाठी. जवळपास आता गव्हर्मेंट जॉबसाठी सर्व जवळपास एवढंच पेमेंट आहे मित्रांनो. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो तीस जानेवारी दोन हजार एकोणीस. ओके, जे इच्छुक उमेदवार आहेत ते फॉर्म नक्कीच भरा मित्रांनो. जवळपास आठशे जागा म्हणजे सातशे अठ्ठ्याण्णव काय तर जागा आहेत. आणि सर्वांना एक मोठा प्रश्न पडतो की सॅलरी काय असणार. ओके, याच्यात दोन डिवाईड होतात. तुम्हाला सांगतो की सॅलरी एकोणीस हजार नऊशे ते एकवीस हजार सातशे हे नेट सॅलरी आहे मित्रांनो. ओके, एकोणीस हजार नऊशेपासून एकवीस हजार सातशेपर्यंत सॅलरी भेटते या पोस्टला.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने मित्रांनो जे पण गव्हर्मेंट जॉब म्हणा आणि महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल आणि कुठलेही पोस्ट आलं तर मी व्हिडिओ नक्कीच अपलोड करत असतो. माझ्या चॅनलचं नाव आहे M K All News. Thank you for watching my video. Bye.